अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Maharashtra janwarta news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.
मी आर्यन उत्पात. गेले 20 वर्ष मी दांडिया गरबा या क्षेत्रामध्ये आहे. यावर्षी आपण प्रथमच पंढरपूरमध्ये आर्यन उत्पात व ECO पंढरी या कोलॅबरेशनमध्ये पंढरपूर दांडिया आणि गरबा कार्निवल घेत आहोत. या कार्निवलमध्ये आपल्याला या पंढरपुरात प्रथम आपल्याला एक 5 दिवसाचं वर्कशॉप राहील. त्या वर्कशॉपमध्ये सोलापुरातील प्रसिद्ध दांडिया गरबा कोरिओग्राफर या सर्वांना दांडियाच्या 200 पर स्टेप या शिकवल्या जातील. प्रथमच पंढरपुरात 200च्या पुढच्या स्टेप्स आपण आणत आहोत, घेत आहोत. हा वर्कशॉप 15/9/2025 ते 20/9/2025पर्यंत राहील. 5 दिवसाचा वर्कशॉप आहे, तो आजपासून स्टार्ट होईल. आणि त्यानंतर आपण 27 तारखेला, 27/9/2025ला मोठा दांडिया इव्हेंट घेतो आहोत. त्याचे कॉम्पिटिशन आहे. त्यामध्ये आपण पंढरपुरात कॅश प्राईज देतो आहोत सगळ्यात मोठं. टोटल आपले 24 प्राईज असतील, किड्स सेक्शन वेगळे आणि 16पासून पुढच्या वर्षापर्यंतचे वेगळे असतील. त्यात जवळपास आपले 1,25,000पर्यंत प्रायजेस आहेत. आणि शक्यतो आपण कॅश प्राईज द्यायचा आपण त्यातून प्रयत्न करतो, जास्तीत जास्त कॅश प्राईज बाहेर जातील असे करतो आहे. आणि यावेळेस आपण ग्रुप प्राईज पण ठेवलेले आहेत, 10 जणांचं ग्रुप आणि त्यामध्ये पहिलं प्राईज असेल आपलं 10,000 रुपये कॅश प्राईज, दुसरं प्राईज 7,000 रुपये आणि तिसरं प्राईज 5,000 रुपये. अशा प्रकारे भव्य बक्षिसे या इथं आहेत. आणि त्याचबरोबर महिलांसाठी सेल्फी पॉईंट व फूड स्टॉल हे खूप मोठ्या प्रमाणात आपण करतो इथे. हा पंढरपुरातला सगळ्यात मोठा इव्हेंट असेल. सर्व स्पर्धकांना आणि लेडीजना, महिलांना.